भीमा साखर कामगार संघाच्या वतीने आज दौंड तालुक्यातील भीमा पाटस कारखान्यामध्ये कामगारांनी डोक्याचे केस काढून मुंडन आंदोलन केले. कामगारांचे दहा महिन्याचे सुमारे एकोणीस कोटी रुपये वेतन थकीत असल्याने हे मुंडन आंदोलन करण्यात आले. यावेळी कारखान्याचे चेअरमन आणि रासपचे विद्यमान आमदार राहुल कुल यांचा जाहीर निषेध करण्यात आलाय. तर पुणे जिल्हा भाजपाच्या वतीने या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आलाय.
भीमा साखर कामगार संघाच्या वतीनं कामगारांचे राहिलेले थकीत वेतन मिळण्यासाठी आज दौंड तालुक्यातील भीमा पाटस सहकारी साखर कारखान्यामध्ये डोक्याचे केस काढून मुंडन आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलन करणाऱ्या कामगारांना भाजपाचे जिल्हा सरचिटणीस तानाजी दिवेकर यांनी आपला जाहीर पाठिंबा असल्याचं सांगितलं.
पत्रकारांनी विचारलंच होतं की खरं तर तुम्ही या ठिकाणी अपेक्षित नाही, तुम्ही या ठिकाणी कसे आलात म्हणून विचारलं. पण मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सरचिटणीस म्हणून अत्यंत जबाबदारीने तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा हा तुमच्या बाजूने आहे. आता मागचं काय झालंय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मला आज बरं वाटतंय की मी कधी या पापात वाटेकरी झालो नाही, संचालक झालो न होऊन.
भीमा सहकारी साखर कारखान्यातील कामगारांना दहा महिन्यापासून पगार मिळाला नसल्यानं कामगार वर्गामध्ये कारखान्यातील प्रशासनाबाबतीत मोठी नाराजगी दिसून येते. भाजपाचे ज्येष्ठ नेते वसुदेव काळे यांनी यावेळी कारखाना चालवणाऱ्या प्रशासनाचा खरपूस समाचार घेतला.
कामगार नंतर आहे, सभासद अगोदर आहेत. म्हणून सगळ्यांना माझी विनंती आहे, कधी कधी आपण म्हणतो की आपल्याला कधी कधी अडचणी झाल्यावर, बरोबर का दाजी, चोराच्या गावात दिवस मावळला आपल्याला, चोराच्या गावात दिवस मावळलाय. त्यामुळे जिथं कुठं जाताल, जिथं कुठं आधार घ्यायला जाताल, ती चोराचं घर निघण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे माझं एवढंच सांगणं आहे की आजची परिस्थिती अशी आहे, भीमा सहकारी साखर कारखाना ह्यांच्या नाकर्तेपणामुळं आणि चुकीच्या नियोजनामुळे अडचणीत आलेला आहे. बघा मी काय सांगतो, धोका लक्षात घ्या सगळ्या कामगारांनी, त्याच्यावर विचार करा. चुकीच्या नियोजनामुळे, नाकर्तेपणामुळे अडचणीत आलेला कारखाना कदाचित तुमच्या संपामुळे, तुमच्या आंदोलनामुळे बंद पडला म्हणून तालुकाभर डांगोरा पिटण्याची ही अवलाद आहे. त्यामुळे ह्याची
यावेळी भीमा साखर कामगार संघाचे जनरल सेक्रेटरी हनुमंत वाबळे यांनी कामगारांना एकूण एकोणीस कोटी रुपये पगार थकला असल्यानं वेळोवेळी कारखान्याचे चेअरमन आणि विद्यमान आमदार राहुल कुल यांना सांगूनही कुठलाही निर्णय न घेतल्यानं मुंडन आंदोलन करत असल्याचं सांगितलं.
थकीत वेतनासाठी आंदोलन चालू आहे. का कामगारांची एकूण थकीत रक्कम एकोणीस कोटी रुपये आहे आणि गेल्या दोन हजार दोन ते दोन हजार सोळा अखेर अशाच प्रकारची परिस्थिती राहिलेली आहे. तालुक्याच्या आमदारांना याची कुठल्याही प्रकारची जाणीव नाही आहे आणि गेल्या दोन दिवसापूर्वी त्यांच्याशी चर्चा झाली. या चर्चेमध्ये देखील त्यांनी सांगितलं की थकी पुनर्गठन झाल्यानंतर मी तुम्हाला पैसे देईल, परंतु कुठल्याही प्रकारची त्यांची पैसे देण्याची भावना नाही आहे. उद्या जर निवडणुकीचं वातावरण तयार झालं तर निवडणुकीसाठी ते कितीही पैसे उभे करू शकतील, परंतु कामगारांना एक महिन्याचा पगार द्यायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आज गेल्या आठ दिवसापासून जे आंदोलन करत आहोत त्या आंदोलनाची तीव्रता वाढावी म्हणून या ठिकाणी हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत ज्याला मौल्यवान असं जे मुंडन आंदोलन आहे, या मुंडन आंदोलनाच्या कंदू करून या ठिकाणी विशेष करून तालुक्याचे आमदार आणि कारखान्याचे अध्यक्ष राहुल कुल यांचा या ठिकाणी तीव्र असा निषेध करतो आणि निश्चितपणानं पुढील भावना त्यांनी आमच्या सर्व कामगार बंधूंना या ठिकाणी जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचा तडजोडनामा करून लवकरात लवकर ही सर्व रक्कम मिळण्याची व्यवस्था करावी.
कामगार युनियनचे अध्यक्ष अर्जुन दिवेकर यांनी कारखान्याला प्रशासनाचा जाहीर निषेध करत कामगारांचा दहा महिन्याचा सुमारे एकोणीस कोटी पगार न देण्याची भूमिका घेतल्यानं आम्ही काम बंद आंदोलनाच्या आठव्या दिवशी मुंडनाचा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. दोन दिवसात जर कामगारांच्या पगाराबाबत निर्णय झाला नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला.
नाही दिला तर मी ह्याच्यापेक्षा बी जास्त पुढलं आंदोलन तीव्र करू आणि कामगारांना न्याय मिळवून देण्याचं काम ही संघटना नक्की करेल आणि त्यांचा मी निषेध व्यक्त करतो.
भीमा पाटस कारखान्याच्या प्रशासन विभागाने तब्बल दहा महिन्यापासून पगार दिला नसल्यानं येथील कामगारांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. त्यामुळे या कामगारांचे चेअरमन त्यामुळे या कारखान्याचे चेअरमन आणि तालुक्याचे विद्यमान आमदार राहुल कुल यांनी त्वरित कामगारांच्या थकलेल्या पगाराबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी कामगार वर्गामधून होत आहे. प्रतिनिधी Abbas Shaikh, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Daund.